नमस्कार. प्रत्येकाला वाटतं की आपल्या मुलाने डॉक्टर व्हावा, इंजिनियर व्हावा, मोठा अधिकारी व्हावा, पण सगळ्यांची ही परिस्थिती नसते. परंतु तुम्हाला माहीत आहे का, गव्हर्नमेंटने अशाच खूप स्कीमा दिलेल्या असतात, पण ते जनसामान्य लोकांना माहीत नसतात. आज गावाकडील खेड्यापाड्यामध्ये लोक म्हणजे विद्यार्थी खूप टॅलेंटेड आहे, पण त्यांच्या टॅलेंटला दिशा दिली जात नाही. आता तुम्हाला माहीत आहे का नवोदय विद्यालय काय आहे? नवोदय नवोदय विद्यालय असं आहे की ग्रामीण भागातून विद्यार्थी एक परीक्षा घेतात आणि त्या परीक्षेत जर पास झाला तर सहावीपासून ते बारावीपर्यंत पूर्ण केंद्रीय शिक्षण मोफत असतं. केंद्रीय बरं, स्टेट नाही, केंद्रीय शिक्षण असतं आणि पूर्ण मोफत असतं. आणि ही केंद्रीय शाळा असते, विद्यालय, ही आपल्या पूर्ण जिल्ह्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक असते. तर तुम्हाला सविस्तर सांगतो, तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. तर हा जे नवोदय विद्यालय आहे, तर हा तीन वेळेस इथे परीक्षा घेतो, एकदा सहावीला, एकदा नववीला आणि एकदा अकरावीला. पण ही परीक्षा एक वर्ष अगोदरच द्यावं लागते. जर आपल्याला सहावीला ॲडमिशन घ्यायचं असेल तर पाचवीलाच ही परीक्षा द्यावी लागते, दहावीला ॲडमिशन घ्यायचं असेल तर नववीलाच ॲडमिशन घ्यावं लागतं आणि अकरावीला ॲडमिशन घ्यायचं असेल तर दहावीलाच ही परीक्षा द्यावी लागते. तर ह्या अशी याची प्रोसेस असते. तुम्हाला सांगतो, जर सहावीला किंवा नववीला या विद्यालयामध्ये जर एखाद्याचा प्रवेश झाला तर मुलगा शंभर टक्के डॉक्टर झाला समजा. कारण की जवाहर नवोदय हे नवोदय विद्यापीठ आहे, विद्यालय आहे, तर याच्यामध्ये मॅक्झिमम मुलं काय करतात की इथे डॉक्टर पेशाकडे वळतात, कारण की त्यांचे एज्युकेशन तसं असतं. आत्ताच मागच्या वर्षी आमच्या गावातील देखील एक मुलगा डॉक्टर झाला. सहावीला त्या सहावीला असताना त्याचा नंबर लागला होता आणि तो नीट नेटकाच बारावी पास झाला आणि बारावी पास झाल्यानंतर नीट देखील चांगल्या मार्काने पास झाला आणि आता तो एम बी बी एस देखील आता पूर्ण पास झाला आहे. तर हा फायदा असतो ग्रामीण, ही म्हणजे स्कीम असते मॅक्झिमम जवळपास नव्वद टक्के ग्रामीण भागातील लोकांसाठी असते, पण त्यांना माहीत नाही. जर आता सध्या नोटिफिकेशन निघालेलं आहे, लवकरच ॲप्लिकेशन फॉर्म भरत असेल, जर आपल्या घरामध्ये सध्या मुलगा किंवा मुलगी पाचवीला किंवा आठवीला किंवा दहावीला असेल तर तुम्हाला आता हे ॲडमिशन मिळू शकेल. पण त्यासाठी त्याचा सिलेबस असतो, काय असतो काय नाही. माझ्याकडे एक नोटिफिकेशन आहे, मी नोटिफिकेशन काढलं, तुम्हाला नोटिफिकेशन दाखवतो मी कसं आहे, एक मिनिट. आता याच्यामध्ये आहे, जर तुम्हाला सहावीला आता ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्हाला पाचवीलाच परीक्षा द्यावी लागते आणि त्याची प्रोसेस काय असते किंवा फक्त एक वेळाच देता येते ही एकदा परीक्षा. जर समजा आता पाचवीला आहात तुम्ही, एकदा नापास झाला तर पुन्हा तुम्हाला ती देता येत नाही, फक्त एकदा चान्स असतो. इयत्ता नववीला देखील फक्त एक एकदा देता येते आणि दहावीला देखील एकदा, म्हणजे अशी एकदा एकदाच ही परीक्षा देता येते. तर सिलेबस काय असणार आहे तुम्हाला सांगतो. जर तुमचा मुलगा पाचवीला किंवा आता सध्याला आठवीला किंवा दहावीला असेल तर तुम्ही नक्की तयारी करून घ्या. सध्या खूप साऱ्या मार्केटमध्ये बुक आहे, क्लास देखील आहे ऑनलाईन, ते क्लास लावून घ्या. आणि तुम्हाला सांगतो फक्त सिलेबस काय काय असणार आहे. इयत्ता जर तुम्हाला सहावीला ॲडमिशन घ्यायचं असेल, जर तुमचा मुलगा किंवा मुलगी पाचवीला असेल त्याला सिलेबस काय असणार आहे, बौद्धिक क्षमतामध्ये काय असणार आहे, याच्यामध्ये आकृती ओळखणे असणार आहे, सिरीज असणार आहे, कोडिंग डिकोडिंग असणार आहे, दिशा ओळखणे, आरसा प्रतिमा, वर्गीकरण, पॅटर्न, हे गणिताचे एकदम छोटे छोटे प्रकार आहे आणि एकदम इझी पेपर असणार आहे. नंतर आहे अंकगणिते आहे, तिसरी चौथी आणि पाचवीचा जो सिलेबस असतो आपला माध्यमिकचा तोच याच्यामध्ये अभ्यासक्रमामध्ये असतो. नंतर भाषेचं ज्ञान असतो, जी आपली भाषा मराठी, इंग्रजी, हिंदी जे काय असेल त्याविषयी ज्ञान असतं. आणि हे सहावीसाठी झालं. आता नववीसाठी कोणता सिलेबस असतो, एक साधारण गणित असतो. विज्ञानमध्ये जसं की भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, जीवशास्त्र, तर याच्यावर जे आठवीचं बुक आहे त्यामधील पूर्ण अभ्यासक्रम असतो. आणि इंग्रजीमध्ये ग्रामर असतं, रीडिंग कम्प्रेशन असतं. अकरावीमध्ये आहे तर दहावीचा अभ्यासक्रम आणि मॅथ्स, सायन्स, इंग्लिश असे विविध असतात. तर हा व्हिडिओ एकदम मी शॉर्ट म्हणजे बेसिक माहिती, एकदम बेसिक माहिती म्हणून तुम्हाला कळवलं होतं, कारण की खूप लोकांना माहीत नसतं की जर आपली परिस्थिती व्यवस्थित नाही, प्रत्येकाच्या पॅरेंटची इच्छा असते की आपल्या मुलांनी मोठं व्हावं, पण आपली सध्या सिच्युएशन नाही, तर त्यासाठी नवोदय विद्यालय खूप महत्त्वाचं आहे. जे टॉपर विद्यार्थ्यांना ते परीक्षा घेतात, त्या परीक्षेमध्ये पास झालं तरच ते केंद्रीय विद्यालयामध्ये ते ॲडमिशन देतात. आणि एकदम छानसं असं सिलेबस आहे. मॅक्झिमम मुलं इथून डॉक्टर होऊन M B B S, M D होऊन बाहेर पडतात, म्हणजे बारावीपर्यंतच असतं त्यांचं शिक्षण, पण ते एवढं परफेक्ट करतात की मुलांना कशाचीही शिकवण्याची गरज नसते, कोणत्याही ट्युशनची गरज नसते, एवढं परफेक्ट या शाळेमध्ये करतात, विद्यालयामध्ये करतात. तर तुम्हाला देखील ॲडमिशन घ्यायचं असेल किंवा अधिक माहिती पाहिजे असेल या विषयाबद्दल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला रिप्लाय नक्की देतो. कारण की सध्या ॲडमिशनची डेट देखील येईल. जर तुम्हाला तुमचा मुलगा मुलगी असेल किंवा एखादा नातेवाईक शेजारी असेल तर नक्की कुणालाही सांगा, कुणाचाही फायदा होऊ शकतो. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे जेव्हा डेट येईल, ॲप्लिकेशनची डेट येईल तेव्हा नक्कीच मी तुम्हाला कळवेल. धन्यवाद.